दोन कोटीच्या रस्त्यावर दोन महिन्यातच खड्डे, गोविंदपूर ते सायफळ रोडवरील प्रकार. घाटंजी तालुक्यातील शेवटच्या टोकावर येणाऱ्या गोविंदपूर ते सायफळ पाच किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरण मे महिन्यातच करण्यात आले असून सदर रस्त्यावर दीड महिन्यातच खड्डेच खड्डे पडल्याचे दिसत आहे. यामुळे या रस्त्याचे काम किती मजबूत झाले यावरून स्पष्ट होत आहे. सदर रस्त्याच्या कामामध्ये अल्प प्रमाणात डांबर गिट्टी वापरण्यात आल्याने अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. सदर रस्ता तालुक्याच्या शेवटच्या टोकावर असल्याने बांधकाम विभागाचे अभियंता रस्त्याचे काम सुरू असताना एकही दिवस कामाकडे न फिरकल्याने कंत्राटदार आपल्या मनमानीपणे सदर रस्त्याचे काम केल्याचे दीड महिन्यातच रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे दिसून येत आहे. गुणवत्ता तपासणी विभागाकडून सदर रस्त्याच्या कामाची चौकशी करावी अशी मागणी जनतेकडून होत आहे. सदरचा रस्ता हा राज्य मार्ग असून तेलंगणा मराठवाड्याला जोडणारा मार्ग आहे. यामुळे या रस्त्याने वाहनांची मोठी वर्दळ असते. सदर रस्त्याचे काम मजबूत होणे गरजेचे होते, मात्र बांधकाम विभागाच्या आशीर्वादाने कंत्राटदार थातूर मातूर काम करून फरार झाला आहे. दोन कोटी खर्चून बांधलेला रस्ता दोन महिन्यातच फुटत असेल तर इतका मोठा निधी खर्च करून काय फायदा, असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहे. या रस्त्यावर पडलेले खड्डे बांधकाम विभाग बुजवणार काय, याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. जिल्हा प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News twenty four, aapki awaz.